अजित पवारांनी काका का असा सवाल करत शरद पवारांवर निशाणा साधलाय. यावरून आज शरद पवार गटातील नेत्यांनी अजितदादांनी काका का ते सांगितलंय. काका कावरून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात जुंपलेल्या लढाईचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून. काका का म्हणत प्रचाराचा अजितदादांचा सल्ला.
पा पा पा, आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागलं.
काकाच का, कोल्हेंचं अजितदादांना कवितेतून उत्तर.
पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का.
रोहित पवारांनीही काका अजितदादांना सुनावलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काका का असं म्हणत शरद पवारांविरोधात दंड थोपटले. कार्यकर्त्यांनीही सोशल मीडियावर काका का असाच प्रचार करण्याचा सल्लाही अजित पवारांनी दिलाय. कामगार चळवळीचे नेते जॉर्ज फर्नांडिस यांनी काँग्रेसचे मातब्बर नेते स का पाटलांना पाडण्यासाठी लढवलेल्या युक्तीचा अजित पवारांनी उल्लेख केला.
मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, ते का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तो सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागलं. त्याच्यामध्ये जे एखादी एखादी कॅम्पेन चालवताना त्यासाठी लोगो, घोषवाक्य, हॅशटॅगचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे.
अजित पवारांनी काका का असा सवाल उपस्थित केल्यानंतर शरद पवार गटाकडून अजित पवारांचा खरपूस समाचार घेण्यात आलाय. खासदार अमोल कोल्हेंनी कवितेच्या माध्यमातून काका का उत्तर दिले.
कुणीतरी म्हणालं काका का, कुणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. कुणीतरी म्हणालं काका का, जनता म्हणाली अजूनही काकाच का. पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, सगळं मनासारखं झालं, तरी अजूनही काका का काका. बोलता धनी बोलवता धनी पुरेपूर जाणतो. जे कोणी बोलत असतील, बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का, पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का.
अमोल कोल्हेंच्या मागोमाग आमदार जितेंद्र आव्हाड आणि रोहिणी खडसे यांनी देखील अजित पवारांना सुनावलंय.
पहिली गोष्ट म्हणजे जॉर्ज फर्नांडिस एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा आले तेव्हा थेट बँगलोरहून आले होते आणि तेवढ्या स्वच्छ मराठी त्यांना बोलता येत नव्हतं. त्याच्यातली घोषणा अशी होती की you can defeat S K Patil, तुम्ही सका पाटलांचा पराभव करू शकता, ही एक घोषणा होती. पापा पा वगैरे काही नव्हतं. ते लहान बाळासारखा पापा पा म्हणाले आणि नंतर म्हणाले काका का, काका का, कारण का तुम्ही गद्दार निघालात.
आणि एक वेळ तुमच्यावर अशी येईल पुढच्या दोन वर्षात की तुम्हाला विचारावं लागेल, काका का मला वाचवा काका, ही परिस्थिती माझ्यावर आणू नका.
तुम्हाला उपमुख्यमंत्री बनवणारे पण काकाच होते, म्हणून काका हे महत्त्वाचे आहेत. आणि आदरणीय पवार साहेब हे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहेत, कारण त्यांनी प्रत्येकाला स्वाभिमान शिकवला, त्यांनी प्रत्येकाला त्यांच्या पायावर उभं राहण्याचं एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब प्रत्येकाला पाहिजे.
एकीकडे काका शरद पवारांवर पुतण्या अजित पवारांनी निशाणा साधलाय, तर दुसरीकडे काका अजित पवारांच्या भूमिकेबाबत त्यांचाच पुतण्या रोहित पवार यांनी सवाल उपस्थित केलेत. माननीय अजित काका, तुमचा हा जुना व्हिडिओ बघितला तर आज तुमच्यात झालेला बदल हा समजण्यापलीकडचा आहे. जे कधीही जमलं नाही ते भाजप फोडाफोडी करून आपल्याच लोकांकडून करून घेतंय, हे दुर्दैव. आणि हो, जमलं तर गुजरातच्या विकासासाठी महाराष्ट्रातल्या युवांवर का अन्याय केला जातोय या काचं उत्तरही त्यांना विचारलं तर बरं होईल. दरम्यान अजित पवारांनी शरद पवारांवर मात करण्यासाठी काका का या घोषवाक्याचा संदर्भ नेमका कसा दिलाय पाहूया. कामगार नेते जॉर्ज फर्नांडिस यांनी एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत करिश्मा केला होता. त्यावेळी मुंबईत काँग्रेसचे नेते सका पाटील यांचा चांगलाच दबदबा होता. जॉर्ज फर्नांडिस यांनी दक्षिण मुंबईतून सका पाटलांविरोधात निवडणूक लढवली. सका पाटील यांना हरवण्यासाठी त्या काळात जॉर्ज यांनी अनोखी शक्कल लढवली. जॉर्ज यांनी मतदारसंघाच्या भिंतीवर होय तुम्ही सका पाटलांना हरू शकता असं लिहिलं. याशिवाय पा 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 म्हणजेच पाटलाला पाडलाच पाहिजे या घोषणेचा वापरही केला. या वाक्यांचा सकारात्मक परिणाम झाला आणि फर्नांडिस यांना भरभरून मतं मिळाली. याच ऐतिहासिक निवडणुकीचा संदर्भ देत अजित पवारांनी शरद पवारांसाठी काका का अशी मोहीम सोशल मीडियावर राबवण्याचा सल्ला कार्यकर्त्यांना दिला.
मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, ते का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तो सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागतं. त्याच्यामध्ये म्हणजे एखादी एखादी कॅम्पेन चालवताना त्यासाठी लोगो, घोषवाक्य, हॅशटॅगचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे.
अजित पवारांनी पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेतलंय, पण शरद पवारांचा राजकीय इतिहास पाहता त्यांना चीत करणं तितकंसं सोपं नाही. त्यामुळे काका आणि पुतण्यांमध्ये काका का वरून रंगलेल्या सामन्यात जनता काका की पुतण्या कुणाला पाठबळ देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.